मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर Vaibhav_ingale. मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलतर्फे प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या कोर्सेसच्या ॲडमिशनसाठी CET exam conduct केली जाते आणि 2024-25 मध्ये होणाऱ्या महाराष्ट्र CET एक्झामच्या dates या एक महिन्यापूर्वीच डिक्लेअर केलेल्या होत्या, परंतु या डेट्समध्ये काही चेंजेस झालेले आहेत आणि हे चेंजेस काय आहेत याचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर LLB साठी ॲडमिशन घेणार असाल किंवा B.Ed साठी ॲडमिशन घेणार असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. या विषयांच्या CET एक्झामचे सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरून मिळत राहतील. चला तर सुरू करूयात व्हिडिओ. मित्रांनो, जे बदललेलं अपडेटेड शेड्यूल आहे ते तुम्हाला cetcell.mahacet.org 2023 या ॲडमिशन पोर्टलला गेल्यानंतर इथं नोटीस दिसेल तुम्हाला, updated tentative schedule for all common entrance test academic year 2024-25. तर हे जर आपण शेड्यूल पाहिलं तर इथं वेगवेगळ्या कोर्सेसची एकूण 19 कोर्सेसचं इथं डेट्स दिलेले आहेत आणि यामध्ये काही कोर्सेसचे एक्झाम डेट ह्या चेंज झालेल्या आहेत. तर इथं महा B.Ed M.Ed दिलेला आहे, महा B.Ed CET M.Ed CET दिलेला आहे. तर याच्यामध्ये महा B.Ed general and special B.Edच्या ज्या एक्झाम dates आहेत त्या म्हणजे 4/3/2024 ते 6/3/2024 या वेळेमध्ये ही एक्झाम होणार आहे. पूर्वी याची तारीख अतिशय उशिरा होती, परंतु ती आता बदललेली आहे. त्याचबरोबर आणखीन काही बरेचसे इथं सब्जेक्ट आहेत, तर त्यापैकी LLB 3 year याच्यामध्ये देखील चेंज झालेला आहे. पाठीमागच्या शेड्यूलमध्ये वेगळ्या तारखा होत्या आणि इथं मात्र दोनच दिवस दिलेले आहेत, 12/3/2024 ते 13/3/2024 असं 2 दिवसामध्ये LLB 3 इयरची CET ही होणार आहे. याचे फॉर्म केव्हा निघतील, एक्झाम कशा प्रकारची असेल, ह्या एक्झामचा सिलेबस आपल्या चॅनलला ऑलरेडी दिलेला आहे. तर फॉर्म केव्हा निघतील याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिली जाईल. त्याचबरोबर जेव्हा हे फॉर्म निघतील तर तो फॉर्म कसा भरायचा, कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागतील याची सर्व माहिती A to Z process तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे मिळत राहील. त्यासाठी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.